मल्ल सम्राट केसरी पहलवान रणजित पवार तडसर आणि नवला आरव सुनील साळुंके देगाव.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक दहा सुटला. लढत चालू झाली दहा मध्ये.
एक बाहेर गेला, त्यानं दुसऱ्याला बाहेर घालवलं. लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या.
कोण कोणाला कमी नाही. लढत लढत हाती. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. एकोणीस सुटला या मैदानाचा आणि एकोणीस मध्ये लढत चालू झाली. बघा गाड्या कशा पळतात, धुरळा कसा उडतोय. लढत चालू आहे एकोणीस मध्ये. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाडी पळते. भुंगा आणि सुंदरची गाडी.
क्रमांक या मैदानाचा एकवीस सुटला. लढत चालू झाली एकवीस मध्ये. सुंदर गाड्या धावतायत. सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते.
कोरेगाव आणि आनंदराव बुवा जगदाय पेडगाव गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. सुंदर गाड्या पाहतात. पलीकडे विदर्भ एक्सप्रेस बाबे आणि लक्ष पळतो आहे. लढत लढत अतिशय सुंदर. अलीकडे होता कुमठेकर केसरी दोन हजार चोवीस.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकतीस सुटला आणि एकतीस मध्ये पाच गाड्या, चार गाड्यात लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतात, चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. बघा गाडी कशी पळते, सुंदर आणि निर्विवाद वर. ऑगस्टला मौजे सिद्धेश्वर कुरोली गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
एकोणचाळीस सुटला या मैदानाचा आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालू झाली.
सुंदर गाड्या धावतायत. सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. काटो की टक्कर आहे. सुंदर अशी गाडी पळते, लक्ष द्या. कॉकटेल उर्फ सुंदर आणि राजा रेठरे.